स्वारगेट बलात्कार, त्यानंतर आताच मंत्री जे आहेत आपल्या रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढणे, अशासारखे प्रकरण या आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. मग महाराष्ट्राचा बिहार झाला का, असं सुद्धा आपल्याला काही ठिकाणी म्हणताना दिसत आहे. आणि हे खरं आहे का, यावर आपण बोलणार आहोत. आपल्याला माहिती आहे, स्वारगेटचं जे बसस्टँड आहे त्या बसस्टँडवरती नुकतंच 3 ते 4 दिवसापूर्वी एक बलात्कार झाला आणि तो अतिप्रसंगाने झालेला जो बलात्कार आहे त्या बलात्काराचा जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे, याचं चालू असताना, म्हणजे बातम्या चालू असताना, इकडे तिकडे मीडियामध्ये चालू असतानाच कुठेतरी मंत्र्यांच्या मुलीची छेड काढली जात आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात येत आहे आणि ही सुद्धा बातमी आपल्याला दिसलेली आहे. मग लक्षात घ्या की ही जी बातमी आहे ही बातमी खरी आहे का? हो, खरी आहे बातमी. मग या बातमीच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं की तुम्ही जे महाराष्ट्रात राहता, एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणतोय आणि या महाराष्ट्रामध्ये जर मंत्र्याच्याच मुलीची छेड काढली जात असेल तर सामान्य लोकांचं काय, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. पूर्वीचा जो महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र राहिला का? दररोज काही ना काहीतरी बलात्काराच्या, अतिप्रसंगाच्या, कुठे छेडछाडीच्या ह्या ज्या बाबी येत आहेत ह्या महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहेत का? कारण आपल्याला माहिती आहे शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना, मग लाडक्या बहिणी जे शासनाचे जर लाडकी बहिणी असतील, मंत्र्या संत्र्यांचे जर लाडकी बहीण असतील, मंत्र्यांच्या जर बहिणी असतील किंवा मुली जरी असेल तरी त्यांची छेड काढली जात असेल तर सामान्य माणसाचं बहीण असेल, सामान्य माणसाची मुलगी असेल तर त्यांवर झालेला अत्याचार आणि त्यांवर होणारा अत्याचार कोण रोखेल? कारण यांच्यावरच जर छेडछाडीची वेळ येत असेल तर आपलं काय? याच बाबतीत जे मुक्ताईनगर आहे, या मुक्ताई नगरच्या बाबतीत सांगतोय तुम्हाला की मुक्ताई नगर एक कोकडी आहे, त्या इथे एक यात्रा भरते आणि या यात्रेच्या ठिकाणी जे आपल्या रक्षा खडसे आहेत यांची मुलगी त्या ठिकाणी गेली असता काही जे गावंढळ मुले आहेत किंवा काही मुले आहेत जे टोळक्याने राहतात, त्या टोळक्याने काहीतरी छेडछाड करण्याचा प्रकार या ठिकाणी घडला आणि त्यानंतर त्या दिवशी छेडछाड केल्यानंतर माहीत झाल्यानंतरही पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिल्यानंतर, पोलीस स्टेशनला सांगितल्यानंतरही कोणतीही तक्रार म्हणजे तक्रार नोंदवल्यानंतरही त्या जे काही टवाळखोर मुले आहेत त्यांवरती कारवाई केली गेली नाही. म्हणजे मंत्र्यांच्या सांगण्यावरूनही त्यावर कारवाई केली गेली नाही. चक्क ज्या वेळेला रक्षा खडसे त्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्यात त्यानंतर त्यावरती कारवाई करण्यात आली. विचार करा की म्हणजे एक त्यांनी स्वतः बोललेलं आहे की मी मंत्री म्हणून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेलो नाही, तर मी एक आई म्हणून मी माझ्या मुलींचे कंप्लेंट करण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजे ही वेळ जेव्हा मंत्र्यावर येत असेल तर सामान्य माणूस त्या पोलीस स्टेशनमध्ये जाईल का? रिपोर्ट देण्यासाठी धजावेल का? मग जर प्रामाणिक म्हणजे या सामान्य माणसावर जर अन्याय झाला तर महाराष्ट्रामध्ये त्यांच्यासाठी कोण लढेल? हा एक विषय आहे. तुम्हाला या विषयाबद्दल आणि या असुरक्षिततेबद्दल, या महाराष्ट्राच्या होत आलेल्या बिहार म्हणून लोक म्हणत आहेत याच्याबद्दल तुम्हाला तुमचं मत काय वाटते हे महत्वाचं आहे. आणि हे असुरक्षितता आहे, हॅशटॅग असुरक्षितता हे महत्वाचं आहे. आपल्याला सुरक्षिततेसाठी लाडकी बहिणीच्या माध्यमातून 1500 रुपये गरजेचे आहे की सुरक्षितता महत्वाची आहे, या विषयावर तुम्हाला कमेंट करायची आहे. तुमचं यावरती मत काय? शासनाच्या माध्यमात शासन यासाठी जे काही कमी होत आहे किंवा शासन जे होणारे जे काही प्रकरण आहे ते शासन अजूनपर्यंत थांबवू शकत नाही, यामागची कारणं काय असेल? हे जे प्रमाण आहे हे प्रमाण का वाढत आहे याची सुद्धा कारणं, तुम्हाला यामागची कारणं काय वाटते हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच सतत अपडेट करिता आपल्या सतत अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.